आरक्षणाची गरज देशात सर्वात प्रथम शाहू महाराजांनी ओळखली. त्यानुसार एकोणीसशे वीसमध्ये आपल्या कोल्हापूर संस्थानात सर्वप्रथम आरक्षण लागू केले. शाहू महाराज यांनी गंगाराम कांबळे ह्या दलित समाजाच्या व्यक्तीला टाउन हॉलजवळ हॉटेल काढून दिले. सुरुवातीला ह्या हॉटेलमध्ये कोणी येत नसत. ही बाब शाहू महाराज यांनी ओळखल्यावर ते स्वतः तिथे चहा प्यायला येत असत. आपोआप त्यांच्या दरबारातील इतर मंडळींना चहा प्यावी लागायची. सामाजिक समतेचा आदर्श शाहू महाराज यांनी घालून दिला, असे प्रांजळ मत मुंबई प्रदेश झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणाचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि ठाणे महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांनी व्यक्त केले. आरक्षणाचे जनक आणि रयतेचे राजे राजर्षी शाहू महाराज यांची जयंती गुरुवारी ठाणे महानगरपालिका पत्रकार कक्षात साजरी करण्यात आली. त्यावेळी माळवी बोलत होते. याप्रसंगी महाराजांची प्रतिमा पत्रकार कक्षात लावण्यात आली. ज्येष्ठ पत्रकार विवेक कांबळे यांच्या पुढाकाराने करण्यात आलेल्या ह्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे मुंबई प्रदेश झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणाचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि ठाणे महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, सिद्धिविनायक मंदिर ट्रस्टचे विश्वस्त राहुल लोंढे आणि ज्येष्ठ पत्रकार विवेक कृष्ण कांबळे यांच्यासह अनेक पत्रकार उपस्थित होते. आरक्षणाची गरज देशात सर्वप्रथम शाहू महाराजांनी ओळखली, त्यानुसार त्यांनी काम केले. छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले यांचा समतेचा विचार त्यांनी पुढे नेला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हा विचार आणखीन पुढे नेण्याचा प्रयत्न केला. बाबासाहेब आणि शाहू महाराज यांच्यात एक जिव्हाळा होता. शाहू महाराज यांनी बाबासाहेब यांचे कार्य पुढे नेण्यासाठी त्यांना वेळोवेळी मदतीचा हात पुढे केला, असे माळवी म्हणाले. संत महापुरुषांच्या विचाराचे जतन करण्याचे काम प्रत्येकाने केलं पाहिजे. राहुल लोंढे. पत्रकारितेत येणाऱ्या प्रत्येकाने शिवाय सगळ्यांनीच आपल्याकडे झालेल्या संत महापुरुषांच्या विचाराचे जतन करून त्यांचा विचार पुढे नेण्याचा प्रयत्न केला पाहिजे, असे मत सिद्धिविनायक मंदिर ट्रस्टचे विश्वस्त राहुल लोंढे यांनी व्यक्त केले. शाहू महाराज हे तर राजे होते, त्यांच्याकडे मोठी व्यवस्था होते. सगळीकडे सुखे हाताशी असताना हा राजा सामाजिक समतेसाठी, क्रांतीसाठी रस्त्यावर उतरला आणि त्यांनी सामाजिक क्रांती घडवली. पूर्वीच्या काळी दलितांच्या गळ्याला मडके होते, पाठी झाडू बांधलेला असायचा, त्यांनी मडक्यात थुकायचे, चालताना मागच्या झाडूने त्यांची खून पुसली जायची. अशी जातीयेने पोखरलेली व्यवस्था असताना शाहू महाराज, महात्मा फुले, शाहू महाराज यांनी ती संपवण्यासाठी प्रयत्न केले. छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, शाहू महाराज यांच्या समतेचा विचार बाबासाहेब यांना चळवळ करताना उपयोगी पडला. नव्हे तर ह्या पूर्वसुरीचे ऋण त्यांनी भाषण लिखाणातून मांडण्याचा प्रयत्न केला, असेही राहुल लोंढे यांनी सांगितले.
शाहू महाराज यांची जयंती आहे. आपण पत्रकार संघाच्या वतीने मोठ्या उत्साहात आज ही जयंती साजरी करीत आहोत. त्यानिमित्ताने आपण पत्रकार कक्षात छत्रपती शाहू महाराजांचं छायाचित्राचंही अनावरण केलेलं आहे. खरं तर खूप चांगली गोष्ट आहे, कारण ज्यांनी समा सामाजिक समतेचा आदर्श समाजापुढे घालून दिला त्या छत्रपती शाहू महाराजांची जयंती होते आणि पत्रकार पक्षात होते, हे खरोखरच मोठी गोष्ट आहे. कारण का विचारांची देवाणघेवाण ही पत्रकारांच्या माध्यमातून होत राहते. हा विचार छत्रपती शाहू महाराजांचा विचार असेल, डॉक्टर बाबासाहेबांचा विचार असेल, महात्मा ज्योतिबा फुले असतील, सावित्रीबाई फुले असतील, त्याच्याही आधी जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार असेल, हा समतेचा विचार आहे, सामाजिक सुधारणांचा विचार आहे. हा विचार ह्या सर्व महामानवांनी समाजापर्यंत समाजाला दिला. तो विचार आज प्रभावीपणे लोकांपर्यंत नेण्याची गरज आहे. तो विचार आपल्या माध्यमातून लोकांपर्यंत न्यावा आणि त्या दृष्टीनं आज जी पत्रकार कक्षामध्ये जी जयंती साजरी केली आहे ती अतिशय महत्त्वाची आहे असं मला वाटतं.
महाराष्ट्राचा आराध्यदैवत छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा संदेश ज्यांनी समाजाला दिला ते भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विद्वत्तेला, संघर्षाला, त्यागाला, कष्टाला मी मानाचा मुजरा करतोय. आणि जी खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांचं जे राज्य होतं, जी परंपरा होती, जो उद्देश होता आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी जे बारा बलुतेदारांना एकत्र घेऊन जे स्वराज्य घडवलं, त्या स्वराज्याला ज्यांनी चालना दिली ते छत्रपती शिवरायांचे कोल्हापूर गादीचे पुढचे वंशज त्या काळातले आपण ज्यांना आरक्षणाचे जनक म्हणतो, छत्रपती राजर्षी शाहू महाराज, आज यांची जयंती फक्त ठाण्यातच नव्हे, महाराष्ट्रात नव्हे, तर जिथं जिथं डॉक्टर आपलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ज्यांनी खऱ्या अर्थानं समाजात आणलं, मान दिला, पुढे आणलं, ते छत्रपती शाहू महाराजांना संपूर्ण जगामध्ये सं मानवंदना देण्यात येत आहे. आणि आज या ठाणे महापालिकेच्या पत्रकार कक्षामध्ये विवेक कांबळे असेल, विकास असेल, सर्व पत्रकार मंडळीच्या सहकार्यानं आज ही जयंती पहिल्यांदाच मला वाटतं साजरी होते. मी त्याबद्दल पत्रकार संघाचं मनापासून आभार या ठिकाणी व्यक्त करतो, अभिनंदन करतो. आणि खऱ्या अर्थाने या कार्यक्रमाला ठाणे महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त सन्माननीय संदीप माळवी साहेब उपस्थित झाले, त्यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतोय. माळवी साहेबांनी अत्यंत आपल्या ज्यांनी जे दहा मिनिटाचं आपलं संपूर्ण मनोगत व्यक्त केलं, त्या मनोगतामध्ये त्यांनी छत्रपती शाहू महाराजांचं कार्य, छत्रपती शाहू महाराजांची भूमिका, छत्रपती शाहू महाराजांचं जीवन हे त्यांनी आपल्या पूर्ण शब्दांमधून या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. त्यामुळे त्या व्यतिरिक्त पुढे काय सांगायचं हा प्रश्न मला आहे. परंतु मला असं वाटतं की आज या पत्रकार कक्षामध्ये जे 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 पत्रकार नवीन येत आहेत किंवा पत्रकारिता शिकतायत किंवा पत्रकार झाल्यानंतर झाल्यानंतर आज पत्रकारिता क्षेत्रामध्ये उतरलेले आहेत, त्या सगळ्या पत्रकारांनी मला वाटतं खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, छत्रपती शाहू महाराज असतील किंवा जे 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 संत विचारवंत या महाराष्ट्रात होऊन गेलेत, ज्यांनी या महाराष्ट्र घडवला, महाराष्ट्र पुढे नेला, महाराष्ट्र देशाच्या बाहेर ते संत महंत विचारवंत घेऊन गेलेत, महापुरुष घेऊन गेलेत, त्या संपूर्ण महापुरुषांचं विचारांचं जतन या आजच्या काळातल्या पत्रकारांनी करणं गरजेचं आहे. आज फक्त छत्रपती शाहू महाराजांची आपण तसबीर ठेवली, आपण दोन मिनिटं उभा राहिलो, त्यांच्या नावाने घोषणा दिला, जयघोष केला, प्रमुख पाहुण्यांनी दोन मिनिटं मार्गदर्शन केलं म्हणजे जयंती तिथपर्यंत संपत नाही. तर छत्रपती शाहू महाराजांनी उभं आयुष्य हे कुठल्या व्यवस्थेमध्ये घालवलं की छत्रपती शिवरायांचे वंशज असताना सुद्धा, एवढा मोठा महाल असताना सुद्धा, पॅलेस असताना सुद्धा, मोठी व्यवस्था असताना सुद्धा एक राजा हा सामान्य जनतेसाठी कसा रस्त्यावर उतरला होता. एक राजा त्या काळी जेव्हा जाती व्यवस्था ही पोखरली होती, तिथे पूर्णपणे सवर्णांनी अतिशय त्या व्यवस्थेवर कब्जा केला होता. त्या काळी जे चतुर्थ श्रेणी असतील, कामगार असतील किंवा ज्यांना आपण शूद्र म्हणतो, अशी जी व्यवस्था ज्या मनुस्मृतीने तयार करून ठेवली होती, त्या काळात गळ्यामध्ये मडकं आणि पाठीला झाडू खराटा लावून त्या काळात लोकांना रस्त्याने जावं लागायचं. त्यांची सावली पडली तरी विटाळ समजून काही जण नदीवर जाऊन विहिरीत जाऊन आंघोळ करायचे. त्यांनी फक्त जाताना त्या मडक्यातच थुकावं आणि जाताना त्यांची कुठल्याही पावलाचे ठसे उमटू नयेत म्हणून तो खराटा त्यांनी तो मारत जावा, जमीन साफ करत जावी. अशा व्यवस्थेमध्ये छत्रपती शाहू महाराजांनी इतिहास घडवला. छत्रपती शाहू महाराज आहेच, पण त्या काळामध्ये त्यांच्यापूर्वी महात्मा ज्योतिराव फुले असतील, सावित्रीबाई असतील, यांनी तो इतिहास घडवला. सामाजिक समतेची मुहूर्तमेढ त्यांनी त्या काळी रोवली. महात्मा फुले नंतर छत्रपती शाहू महाराज आले आणि शाहू महाराजांनंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ती परंपरा पुढे नेली. त्यामुळे आज महाराष्ट्रातला असेल किंवा देशातला असेल, ह्या व्यक्ती जर नसत्या तर आज सुद्धा समाजामध्ये कुठंतरी कुठल्या तरी गाव कुसाच्या बाहेर आजही तो समाज खितपत पडला असता. मला वाटतं तो समाज आज मोठ्या पदावर बसलाय, अधिकारी झालाय, मोठ्या व्यवस्थेत गेलाय. त्यामागे खरे कष्ट छत्रपती शाहू महाराजांचे आहेत, महात्मा फुलेंचे आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आहेत, हे विसरून चालणार नाही. त्यामुळे मला वाटतं की आज त्यांची जयंती जरी असली सव्वीस जून, पण त्यांच्या विचारांची जयंती तीनशे पासष्ट दिवस झाली पाहिजे या मताचा मी आहे. आणि आपण सर्वजणांनी या ठिकाणी आम्हाला बोलवलं, छत्रपती शाहूंची आपण जयंती साजरी केली, त्याबद्दल पुन्हा एकदा आपले मनापासून आभार व्यक्त करतोय आणि छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन करून कोटी कोटी प्रणाम या ठिकाणी व्यक्त करतो.
पंचवीस हजाराची प्राईज आता किती असेल, काही कोटीमध्ये असेल. ते म्हणाले की भीमराव तू सुरू कर, तुझा आवाज जो आहे जो इथल्या प्रस्थापित वृत्तपत्र किंवा जे पाक्षिक काय ते मांडत नाहीत, त्यांनी मांडला तरी तो एकदम क्षीण स्वरूपाचा असतो, तर तू तुझं स्वतःचं साप्ताहिक किंवा पाक्षिक काढ. त्यासाठी त्यांनी का तेव्हा ते बाबासाहेब आपल्या परेलच्या त्या छोट्याशा रूममध्ये राहायचे, ते तिथं आले आणि त्यांनी तिथून खालून आवाज दिला, अरे भीमराव इकडे ये खाली, मी इथं आलोय. मग ते महाराजांची माणसं त्यांना बाबासाहेबांना घ्यायला गेले. असा सगळा इतिहास आहे, आपण वाचलं तर सगळं कळालं कळेल. बाबासाहेब आणि शाहू महाराज यांचं एक मोठं नातं होतं, त्यांचा पत्रव्यवहार प्रचंड आहे. इवन शाहू महाराजांची कन्या माईसाहेब की ताईसाहेब, ताईसाहेब माझ्या माहितीप्रमाणे ताई महाराज, ताई महाराज त्यांना बोलायचे, त्या बाबासाहेबांना मामा म्हणायचे. असा तो व्यवहार आहे, पत्रव्यवहार आहे वगैरे. आणि श आपल्याकडे शिव शिव शाहू, फुले, आंबेडकर वगैरे अशी जी परंपरा सांगितली जाते, हे सगळे आहे ना एका सूत्रात गुंफलेले आहेत. ते सूत्र होतं समतेचं, जे सूत्र होतं मानवतेचं, जे होतं मानवाच्या कल्याणाचं. तर या त्या कडीमधली ही सगळी मंडळी आहेत. आज शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त आणि अजून एक ओळख तुम्हाला यांना बोलवण्याची एक सांगतो, एक पन्हाळा तालुक्यातले आहेत कोल्हापूरच्या शाहू महाराजांच्या, तर ते शाहू महाराज अजून वेगळ्या पद्धतीने तुम्हाला सांगू शकतात.